आज आपल्या कदमवाकवस्ती गावामध्ये, संपूर्ण गावामध्ये काल रात्री अतिवृष्टी झाल्यामुळे संपूर्ण गावामध्ये पूरस्थिती निर्माण झालेली आहे. तर माऊली आबांना सुद्धा विनंती करतो की आबा, आपण तातडीने लक्ष घालून तो रस्ता त्या ठिकाणी तुम्ही पूर्ण करण्याचं त्या ठिकाणी काम करा, तरच आमच्या गावामध्ये या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांना त्या ठिकाणी एक दिलासा मिळण्याचं काम होईल.
नमस्कार, आपण पाहत आहात रोखठोक Maharashtra News. आजची मोठी बातमी. पूर्व हवेली तालुक्यात रविवारी झालेल्या अतिवृष्टीने कदमवाकवस्ती आणि लोणी काळभोर परिसरातील जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालंय. घराघरात पाणी शिरल्यानं नागरिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून स्थानिक ग्रामपंचायतींनी तत्परतेने मदत कार्य सुरू केलंय. पूर्व हवेलीमध्ये ढगफुटी सदृश पावसानं थैमान घातलंय. मुसळधार पावसामुळे अनेक घरांमध्ये पाणी शिरलंय. घरगुती साहित्य, अन्नधान्य आणि मालमत्तेचं देखील मोठं नुकसान झालंय. कदमवाकवस्ती गावात सरपंच चित्तरंजन गायकवाड, माजी सरपंच गौरी गायकवाड आणि ग्रामविकास अधिकारी अमोल घोळवे यांनी प्रत्यक्ष पाहणी करून नुकसानग्रस्त घरांचा पंचनामा सुरू केला. सरपंच गायकवाड यांनी आश्वासन दिले की संकट काळात ग्रामस्थ एकटे नाहीत, ग्रामपंचायत ठामपणे त्यांच्या पाठीशी आहे. प्रशासनाशी समन्वय साधून तातडीची मदत कार्य उपलब्ध करून दिली जातील. ज्या कुटुंबांच्या घरात पाणी शिरले त्यांच्यासाठी ग्रामपंचायतीने जेवणाची तातडीची सोय केली. नागरिकांनी धैर्य ठेवावे आणि प्रशासनाला सहकार्य करावे असं आवाहन करण्यात आले. दरम्यान लोणी काळभोर परिसरात ओढ्याला आलेल्या पुरामुळे पाषाणकर बाग आणि महादेव मंदिर येथील पूल पाण्याखाली गेले. वाहतूक ठप्प झाली होती. मात्र स्थानिक प्रशासन आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी रात्रीपासूनच प्रयत्न सुरू ठेवले. सकाळपासून पुलावरील गाळ, झाडांच्या फांद्या आणि अडथळे हटवून रस्ते पुन्हा वाहतुकीसाठी मोकळे करण्यात आले. सरपंच राहुल दत्तात्रय काळभोर यांनी सांगितले, नैसर्गिक संकटाच्या काळात प्रशासन आणि ग्रामस्थांनी एकजुटीने काम केल्यास कोणतीही अडचण पार करता येते. नागरिकांच्या सहकार्याबद्दल आम्ही आभारी आहोत. दोन्ही गावांमध्ये ग्रामपंचायत आणि स्थानिक नागरिकांनी एकत्रितपणे मदत कार्य केले. नुकसानग्रस्त कुटुंबांचा पंचनामा सुरू असून शासकीय मदत लवकरच उपलब्ध होईल असं आश्वासन ग्रामस्थांना दिलं गेलंय. पूर्व हवेलीतील नागरिकांना या अतिवृष्टीत ग्रामपंचायतीचा मोठा दिलासा ठरला आहे.
आज आपल्या कदमवाकवस्ती गावामध्ये, संपूर्ण गावामध्ये काल रात्री अतिवृष्टी झाल्यामुळे संपूर्ण गावामध्ये पूरस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे संपूर्ण कदमवाकवस्तीमध्ये सर्व जनजीवन या ठिकाणी विस्कळीत झालेलं आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पाणी त्या ठिकाणी येत आहे. तर माझी प्रशासनाला विनंती आहे आणि आपल्या शिरूर हवेलीचे लोकप्रिय आमदार आदरणीय ज्ञानेश्वर उर्फ माऊली आबा कटके यांच्याशी सुद्धा आत्ता फोनवरती बोलणं झालं की त्यांनी विधानसभेच्या वेळेस या राज्याचे कार्यक्षम उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांनी लोणी काळभोरच्या सभेमध्ये लोणी काळभोर कदमवाकवस्ती शिवरस्ता 30 फुटाचा कॉन्क्रिटीकरण रस्ता आणि त्याच्या शेजारून पावसाचं पाणी जाण्याची लाईन अशा पद्धतीचं 25 कोटी रुपयाचं काम त्या ठिकाणी मंजूर करून काम चालू करण्याचं त्या ठिकाणी आश्वासन दिलं होतं. आणि आता माऊली आबांना फोन केला तर आबांनी सांगितलं की तुम्ही 2-3 दिवसामध्ये माझ्याकडे या, आपण लवकरात लवकर हे काम त्या ठिकाणी मार्गी लावू. हे काम मार्गी लावल्यानंतरच आपल्या या कदमवाकवस्ती गावामध्ये फार डोंगरापासून येणारं पाणी त्या ठिकाणी आडलं जाईल. लोणी काळभोर कदमवाकवस्ती या शिवेवरील रस्ता जर झाला आणि पावसाचं पाणी जाण्याची लाईन जर झाली तर अशी परिस्थिती कदमवाकवस्तीमध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे जी परिस्थिती निर्माण झालेली आहे अशी परिस्थिती कदमवाकवस्तीमध्ये होणार नाही. तर माऊली आबांना सुद्धा विनंती करतो की आबा, आपण तातडीने लक्ष घालून तो रस्ता त्या ठिकाणी तुम्ही पूर्ण करण्याचं त्या ठिकाणी काम करा, तरच आमच्या गावामध्ये या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांना त्या ठिकाणी एक दिलासा मिळण्याचं काम होईल. 2 महिन्यापूर्वीच या ठिकाणी पाऊस अशाच पद्धतीने झाला होता आणि अशाच पद्धतीने नागरिकांचं नुकसान झालं होतं. त्यावेळेस तलाठी यांनी या भागाचा पंचनामा केला आणि पंचनामा केल्यानंतर ती सुद्धा मदत शासनाच्या वतीने अजूनपर्यंत नागरिकांना मिळाली नाही.
नमस्कार, TRS developers मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपेसारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे TRS gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त 1 तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे 30 फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.